हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजकाल ना प्रत्येक घरामध्ये ना एकतरी शुगरचं पेशंट असतंच, तर त्याच्यामुळे मी ना ॲगोरोकडून मागवलं आहे
ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीम.
चला, तुम्हाला मी ना त्याची पूर्ण डिटेल देते.
आम्हाला ॲगोरोकडून ना हा बॉक्स रिसीव झालेला आहे. तर यामध्ये ना एक मॅन्युअल कार्ड भेटलेला आहे आणि त्या मॅन्युअल कार्डमध्ये ना सर्व डिटेल दिलेले आहे. ते ना एक कार्ड पण भेटलं आहे, त्यावर एक नंबर दिला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण माहिती विचारू शकतो. त्याचबरोबर ना यामध्ये ना स्ट्रीप पण दिलेला आहे, याचा यूज करणार आहोत आपण. याची पण यूज कसं करायचं ते पुढं दाखवते. आणि यामध्ये ना एक वॉरंटी कार्ड आहे, आपण हे स्कॅन करून रजिस्टर करू शकतो. त्याबरोबर हे लॅन्सेट दिलेले आहे, त्याचा पण यूज तुम्हाला पुढे दाखवते. हे आहे लॅन्सिंग डिव्हाइस आणि हे आहे ब्लड ग्लुकोज मीटर. तर याच्या ना बॅक साईडला आपण सेल टाकणार आहोत. तर याबरोबर आपल्याला एक सेल पण भेटलेला आहे. तर हा सेल मी ना त्यामध्ये इन्सर्ट करते आणि त्याचं बॅक साईड क्लोज करते. आणि जेव्हा आपण सेल इन्सर्ट करू ना, तर ते ऑन होईल. तर हे ऑन झालेलं आहे. तर आता मी लॅन्सेट घेतलेला आहे आणि लॅन्सिंग डिव्हाइसमध्ये ते आपण ना ॲडजस्ट करायचं आहे. तर मी हे लॅन्सिंग डिव्हाइसचे ना कॅप ओपन केले आहे आणि हे लॅन्सेट मी त्यामध्ये ना अशा प्रकारे ना ॲडजस्ट केलेले आहे. आणि जे लॅन्सेटची प्रोटेक्टिव्ह कवर आहे ना, ते आपण रिमूव्ह करून टाकणार आहोत आणि
आणि लॅन्सिंग डिव्हाइसची कॅप आपण लावून घेणार आहोत. तर ना इथे आपण ना ॲडजस्ट पण करू शकतो. आपली स्किन जर हार्ड असले ना, तर आपण 4 किंवा 5 ठेवू शकतो आणि मी आता इथे 3च ठेवणार आहे. तर इथे ना मी आता स्ट्रीप आहे ना ते ओपन करून घेते आणि जे ब्लड ग्लुकोज मीटर आहे ना, त्यामध्ये मी ते इन्सर्ट करणार आहे. तर त्यावर ॲरो दिलेला आहे, त्या ॲरोच्या साहाय्याने आपण तिथे इन्सर्ट करायचं आहे. तर हे इन्सर्ट झाले, एक व्हॅल्यू दिसते आपल्याला.
तर हे लॅन्सिंग डिव्हाइसचं जे बॅक साईड आहे ना, ते आपण असं ओढणार आहोत आणि जेव्हा हे आपण बोटावर ठेवू ना, तेव्हा ते ऑरेंज कलरचं जे बटन आहे ना, ते प्रेस करायचं, म्हणजे जे लॅन्सेट आहे ना ते ॲडजस्ट होतं. तर मी ते ना आता ऑरेंज कलरचं बटन प्रेस केलं आहे, तर तुम्ही बघू शकता आता ब्लड येत आहे फिंगरमधून. तर आता आपण शुगर चेक करणार आहोत. तर आता जे स्ट्रीप आहे ना, ती आपण ब्लडवर ठेवणार आहोत. तर काही सेकंदातच आपल्याला रिझल्ट शो होतो. तर इथे लगेच रिझल्ट शो झाला आहे आणि स्ट्रीप आणि लॅन्सेटचा यूज झालं की ते डस्टबिनमध्ये फेकून द्यायचं.
तर या डिव्हाइसवर केटो किंवा हायपो दिसला तर आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे.
आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर त्याची लिंक मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा.
तर इकडे ना पाऊस चालू झाला होता आणि दुपारी मस्त पाऊस पडत होता आणि खूप वारं वावधन पण सुटलेलं होतं. इतका पाऊस होता की खिडकी आणि दरवाज्यातून सुद्धा पाणी आलं होतं. आणि पाऊस गेल्याच्या नंतर संध्याकाळी एवढं छान वातावरण झालेलं होतं.
मस्त टेरेसवरती आले आणि पाठीमागे एवढं छान वातावरण झालंय मस्त. आणि शिवला पण आणलंय खेळण्यासाठी. इथं शिव खेळतोय.
अरे मला काय केलं यांनी चोर.
फ्रेंड्स, तर बऱ्याच दिवसांपासून मला कमेंट येत होत्या की तू प्रेग्नेंट आहे का, तुझी सेकंड प्रेग्नन्सी आहे का? Yes, I am pregnant, but I will not share any information related to pregnancy because नजर is real. <laughs> नजर लागते आणि म्हणते पण की 3 महिन्यांपर्यंत सांगायचं नसतं, कारण की नजर लागते की प्रेग्नेंट महिलेला आणि जन्म झालेल्या बाळाला लवकर नजर लागते, त्याच्यामुळे सांगते नाही. आणि ते मला त्या गोष्टींवर नजर लागते या गोष्टींवर विश्वास आहे, कारण की बऱ्याचदा माझ्या बाबतीतसुद्धा असं घडलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं लेटच सांगूया. आणि कोणता महिना चालू आहे काय आणि काय लक्षणं वगैरे आणि हे मी नंतर सांगन. माझी एक सोनोग्राफी बाकी आहे आत्ता सध्याची, तर ती झाली की मग मी नंतर तुमच्याबरोबर शेअर करेल कोणतं मंथ चालू आहे वगैरे. सध्या मी तरी खुश आहे सेकंड प्रेग्नन्सीमुळे आणि सगळी फॅमिलीच खुश आहे सध्या, कारण की आणि तसं सेकंड प्रेग्नन्सी माझी योग्य वेळेत राहिली. म्हणजे शिवांश आता पूर्ण 4 वर्षांचा पण झाला आहे, तो पण थोडासा मॅच्युअर झाला आहे, त्याला समजायला लागल्या गोष्टी, तर त्याच्यामुळं मग ही योग्य वेळ आहे. नाहीतर मग सेकंड प्रेग्नन्सी जर लवकर राहिली ना तर खूप हाल होती. ज्यांना सेकंड बेबी लवकर झालं आहे त्यांनाच माहीत आहे कशी हाल होती, कारण की दोन दोन आणि पहिला बेबी पण छोटा असतो, पण तो लवकरच मॅच्युअर करण्याचा प्रयत्न करतो, कारण सेकंड बेबी झाल्यावरती आणि ते अशी हालत होऊन जाते. त्याच्यामुळं मग मला असं वाटलं की देवाने योग्य वेळी मला एकदा योग्य वेळी संधी दिली आहे आई बनण्याची. देवाची मी खूप खूप आभार मानते. टाकलाय आणि पातीला खूपच मोठं दिसत असेल तुम्हाला, कारण की
खूपच ना,
ना दुधाचं पातेलं आहे ना खूप
कारण की ना दुधाचा ना संपली होती दूध.
<laughs> पातेलं आहे आणि थोडंसं दूध उरलेलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यातच मी चहा बनवला आहे.
काकी नाही ठीक आहे आणि ठीक आहे.
मस्त पावसाचं वातावरण आहे.